कर्क राशीच्या लोकांसाठी आता नवीन नोकरी येण्याची सुरुवात होते हळूहळू ऑगस्ट महिन्यामध्ये. ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिने तुम्हाला करिअरसाठी चांगले जातील बघा. आता मागचे महिने म्हणजे जुलै, जून किंवा काहींच्या बाबतीत मे मध्ये पण तुम्हाला करिअरमध्ये अडचणी आल्या असतील. म्हणजे मला नोकरीच मिळाली नाही किंवा नोकरी सुरू आहे पण नोकरीमध्ये अडचणी, असं काही ना काही म्हणजे एकूणच करिअरमध्ये थोड्याशा अडचणी कर्क रास किंवा कर्क लग्न असेल तर आल्या असतील, पण काय टेन्शन घेऊ नका. तुम्हाला ऑगस्टमध्ये पुन्हा आता नवीन नोकरीच्या संधी येतील. सप्टेंबरमध्ये काहींचे प्रवास पण होणार आहेत, जवळपास होतील पण काहींचे प्रवास पण होऊ शकतात. त्याच्यामुळे तुमची कर्क रास असेल, कर्क लग्न असेल तर करिअरसाठी आता हे 2 महिने पुन्हा तुम्हाला चांगले जातील. जास्त प्रयत्न करा की जेणेकरून तुम्ही ज्या नोकरीसाठी प्रयत्न करताय ना ती नोकरी तुम्हाला मिळून जाईल. आता काहींच्या बाबतीत असं झालंय की भूतकाळात काही अशा गोष्टी घडल्या आहेत की त्या आठवून आठवून तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, निगेटिव्हपणा आला असेल काहींच्या बाबतीत, तर निगेटिव्हपणा आलाय तो थोडासा सोडून द्या, जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. कारण मागचं झालं ते झालं, पण आता हा पुढचा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. ह्या महिन्यात आता जे डिसेंबरपर्यंतचा काळ आहे ना तो कर्क राशीच्या लोकांचे लांबचे प्रवास सुद्धा होऊ शकतात. म्हणजे अगदी परदेश प्रवास तुम्ही प्रयत्न करताय, मला परदेशात जायचंय काहीतरी कामासाठी, जॉबसाठी म्हणा किंवा फिरायला, तर त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. इव्हन तुम्ही जर परदेशात नोकरी हवी असेल त्या दृष्टीने जर प्रयत्न करत असाल ना, हे 5-6 महिने म्हणजे डिसेंबरपर्यंत जास्त प्रयत्न करा. जास्त शक्यता की तुम्हाला तिकडे नोकरी मिळू शकते. थोडीशी आरोग्याची पण काळजी घ्यायला लागेल तुम्हाला, पण एवढं काही त्याच्यात सिरियस नाहीये की घाबरून जाण्यासारखं काही नाहीये. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी तुम्हाला नक्की जाणवतील. थोडासा देवमार्गाकडे तुम्ही आता जास्त वळाल बघा, म्हणजे धार्मिक वृत्ती तुमची थोडीशी आता हळूहळू हळू वाढायला लागली असेल. तुम्हाला आता म्हणजे समजा कर्क राशीचे बरेच लोक बघा मेडिकल क्षेत्रात असतात, बरेच लोक डॉक्टर असतात, नर्स असतात, मेडिकल क्षेत्राशी काही ना काही संबंध असतो कर्क राशीच्या लोकांचा. कारण कर्क ही सेवाभावी रास आहे, दुसऱ्यांची सेवा करणारी ही रास आहे. त्याच्यामुळे हे लोक जास्त करून अशा मेडिकल क्षेत्रामध्ये पण असतात. त्याच्यामुळे जर तुम्ही मेडिकल क्षेत्रात आहे तर तुमच्यासाठी सुद्धा हे डिसेंबरपर्यंतचा काळ चांगला आहे. जर तुम्ही तुमचं स्वतःचं क्लिनिक असेल तर तुमचा व्यवसाय वाढीस लागेल, म्हणजे जास्त बिझनेस तुमचा ह्या काळात होऊ शकतो. तसंच जर तुम्ही मेडिकल क्षेत्रात पण तुम्ही दुसऱ्याकडे नोकरी करताय, एखाद्या ठिकाणी एखाद्या क्लिनिकमध्ये म्हणा, एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही काम करताय, तिकडे सुद्धा तुमच्यासाठी चांगला फायदा होऊ शकतो. नोकरीत काही ना काही बढती म्हणा, पगारवाढ, अशा या गोष्टी तुम्हाला या डिसेंबरपर्यंत मिळू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा निगेटिव्हपणा जास्त आलेला असणारच कर्क राशीच्या लोकांना, पण तो मी म्हटलं तसं थोडासा बाजूला सरा आणि तुमच्या कामावर फोकस करा. बाकी काय असं टेन्शन घेण्यासारखं नाहीये तुम्हाला. आता हे 2 महिने नोकरीसाठी पण चांगले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की जेणेकरून तुमच्या मनात जी अपेक्षा आहे की मला ही ही नोकरी हवी ती तुम्हाला या 2 महिन्यात मिळू शकते. त्याच्यामुळे तुमच्या कामावर फोकस करा, जास्त पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा.
सकारात्मक राहा, देवावर विश्वास ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.